आखतवाडा ते शेगाव पायदळ वारी. अकोला वाशिम जिल्ह्यातील आखतवाडा ते शेगाव ही पायदळ वारी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आखतवाडा ते शेगाव वारी गजानन महाराज पायदळ आखतवाडा ते शेगाव पायदळ वारी घडो देह संतांद्वारे पडो ही पायदळ वारी सोमवार दिनांक 8/4/2024 रोजी हनुमान मंदिरवरून शेगावला प्रस्थान केले. येणेघरी अध्यक्ष श्री जगदेवराव महाराज काकड यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे. गायनाचार्य श्री शेषराव महाराज अवताडे, हरिभक्त श्री विलास महाराज सुपलकर, मृदुंगाचार्य हरिभक्त श्री संकेत महाराज महाजन आळंदीकर, चोपदार हरिभक्त श्री विजय महाराज एकनाथ पालखीचे कार्यवाहक. यामध्ये जिथे मुक्काम झाला तिथे बजरंग हरिपाठ मंडळ आकातवाडा लहान मुलं सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झाले. रोज सकाळ संध्याकाळ काकडा व हरिपाठ होऊन मुक्कामाच्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली गेली. यामध्ये सर्वप्रथम योगेश लकडे, लक्ष्मणराव देशमुख, बबन महाराज संस्थान कांबरगाव, श्रीकांत राणे शिवण खुर्द येथून कंझरा येथे रात्रीचा मुक्काम. संपूर्ण गावात पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मृदुंगाच्या आवाजाने कंझरा नगरी दुमदुमली गेली होती. नंतर भोजनाची व्यवस्था अशोकराव महल्ले कंझरा यांच्याकडे जेवणाची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर धानोरा वैद्य येथे पालखीचे प्रस्थान. दुपारचे जेवण सुरेश वाकोडे यांच्याकडे दुपारच्या जेवणाची व्यवस्था धानोरा वैद्य येथे करण्यात आली. सुरेश भाऊ चांडक काळंबी सदा चंडिका देवी संस्थान, गणेश काकडे पाटील ढगावरून प्रल्हादराव विलेकर, सागर भारत भावने वाशिंबा, पंकज विठ्ठलराव काकडे, गजानन संदीपराव पवार, बाळकृष्ण रावणकर गायगाव, बळीराम राजाराम गावंडे अडोशी, अभिमन्यू राठोड कसुरा यांनी प्रस्थान करीत असताना महाप्रसादाचा कार्यक्रम केला. श्री गजानन महाराज शेगाव, श्री नामदेव महाराज संस्थान शेगाव येथे शेवटचा मुक्काम करण्यात आला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.